नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रिद्धी म्हात्रे आणि आपल्यासोबत कॅमेरावर आहेत सूरज बांगल. राज्याचे आरोग्यमंत्री rajesh tope यांनी कोरोना लसी संदर्भातले आणि लसीकरणाच्या मोहिमेसंदर्भातले काही अपडेट्स म्हणजेच काही प्राथमिक माहिती आता जनतेला दिलेली आहे. rajesh tope यांनी सांगितल्याप्रमाणे कोरोना लसी संदर्भातले अपडेट्स नक्की काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकंदरीत आपल्या सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी असं म्हणायला हरकत नाही. कोरोनावरची लस आता दृष्टीपथात आलेली असून सध्या सीरम इन्स्टिट्यूट आणि भारत बायोटेक या दोन कंपन्यांनी केंद्र सरकारकडे लसीकरणासाठी परवानगी मागितलेली आहे आणि केंद्र सरकारकडून सुद्धा या बाबतीत सततचा पाठपुरावा सुरू आहेच. स्वतः पंतप्रधानांनी लस बनवणाऱ्या अनेक कंपनीजला भेट दिलेली आहे. लसीकरणाच्या चाचण्या कशा पद्धतीनं सुरू आहेत, कोणत्या टप्प्यात पोहोचतायत, त्यांचे अपेक्षित निकाल येत आहेत की नाही, काय सुधारणा करता येईल, काय बदल करता येतील याबाबत केंद्र सरकारकडून वेळोवेळी आपल्या सगळ्यांनाच माहिती दे-, देण्यात येते. त्यामुळे आता जर डिसेंबरच्या शेवटापर्यंत केंद्र सरकारने लसीकरण करण्याला परवानगी दिली तर महाराष्ट्रात अगदी जानेवारीमध्ये आपण लसीकरणाची मोहीम सुरू करू शकतो, अशी आनंदाची बातमी आरोग्यमंत्र्यांनी सगळ्या महाराष्ट्रवासियांना सांगितलेली आहे. आता ही लसीकरणाची मोहीम कशा पद्धतीने राबवता येऊ शकते, तर ज्याप्रमाणे मतदानासाठी ठिकठिकाणी बूथ उभारले जातात तसेच लसीकरणासाठी सुद्धा ते बूथ उभारले जातील. पाच सदस्यांचं एक पथक असेल आणि प्रत्येक शिबिरामध्ये हे पथक काम करेल. एका सत्रात शंभर लोकांना ही लस देण्यात येईल. ज्या व्यक्तीला लस द्यायची आहे त्याला लस घेण्यासाठी योजून दिलेली तारीख, वेळ ही एका टेक्स्ट मेसेजद्वारे संबंधित व्यक्तीला कळवण्यात येईल. त्यामुळे लस घेण्यासाठी आलेली व्यक्ती नक्की तीच आहे ना याची शहानिशा करून घेतली जाईल. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती लस त्याला टोचल्यानंतर पुढचा अर्धा तास व्यक्तीला तिथेच ऑब्झर्वेशनसाठी किंवा मॉनिटर करण्यासाठी म्हणून समोरच बसवण्यात येईल आणि त्यानंतरच सदर व्यक्तीला तिथून सोडण्यात येईल असं सुद्धा त्यांनी सांगितले. याशिवाय आरोग्यमंत्र्यांनी अशी सुद्धा माहिती दिली की या लसीकरणाच्या कामाचे अठरा हजार आरोग्य कर्मचाऱ्यांना सध्या प्रशिक्षण दिलं जाते, जे अगदी शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलं आहे. त्यामुळे या आधीच जसं जाहीर केलेलं आहे की लसीकरण करताना प्रथम आरोग्य कर्मचारी, मग अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी आणि त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांची काहीतरी मेडिकल हिस्ट्री आहे, म्हणजे ज्यांना आधीपासूनच काहीतरी व्याधी आहेत, गंभीर स्वरूपाचे आजार आहेत, अशा व्यक्तींची माहिती केंद्र सरकारपर्यंत सध्या पोहोचवण्यात येते. या व्यक्तींना प्राधान्याने लस देण्यात येणार आहे. शिवाय ही सगळी माहिती कोविन नावाच्या वेबसाईटवर उपलब्ध केलेली असेल. त्याचप्रमाणे लसीचा साठा, शिबिरातल्या सगळा तपशील, कुठल्या बूथवर किती लसी दिल्या गेल्या, कोणाला दिल्या गेल्या, या सगळ्याचा रेकॉर्ड या ऑनलाईन वेब पोर्टलवर आपल्याला पाहता येणार आहे. आणि त्यासाठीची जी आवश्यक माहिती आहे ती आतापासूनच केंद्र सरकारला पाठवायची सुरुवात सुद्धा झाली. शिवाय या लसीकरणाची आर्थिक जबाबदारी केंद्र सरकार घेईल अशी अपेक्षा सुद्धा यावेळी आरोग्यमंत्री rajesh tope यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे एकंदरीत कोरोना लसीकरणाच्या संदर्भातल्या एक प्राथमिक गोष्टी ठरलेल्या आहेत, ज्या लसींनी म्हणजे ज्या लस उत्पादक कंपन्यांनी आता केंद्र सरकारकडे मागणी केलेली आहे की आम्हाला लसीकरणाची परवानगी मिळावी, आपत्कालीन परिस्थितीत ती लसीकरणाची परवानगी मिळावी, त्यातल्या आता नक्की कुठल्या लसीला परवानगी मिळतेय, त्याचे निकाल कसे येत आहेत, त्याला अनुसरून नक्की केंद्र सरकार आणि मग प्रत्येक राज्य सरकार, विशेषतः महाराष्ट्रातलं राज्य सरकार कशा पद्धतीनं ही लसीकरणाची मोहीम राबवतंय, त्याचे आराखडे कसे होत आहेत आणि अर्थात कोणाला लस मिळतेय, कोणाला मेसेज येतोय, त्यानुसारच कोणाला लस दिली जाते हे येत्या काळात स्पष्ट होईलच. त्यामुळे आता आपण सगळ्यांनी या बाबतीत आशादायी राहायला काहीच हरकत नाही. अन्य घडामोडींसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपलं फेसबुक पेज आहे, ते लाईक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि ही कोरोना लसीच्या संदर्भातली आनंदाची बातमी, हा एक अपडेट सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवा, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायला अजिबात विसरू नका.